पिंपरी चिंचवड महापालिकेच्या अग्निशामक विभागाच्या कर्मचाऱ्यांचा सेवानिवृत्तीचा निरोप समारंभ. पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या अग्निशामक विभागामधील विविध पदावरील सेवा केलेल्या कर्मचाऱ्यांचा आज दिनांक एकतीस मे दोन हजार पंचवीस रोजी अग्निशामक मुख्य कार्यालय या ठिकाणी सेवा समाप्ती निरोप समारंभ साजरा करण्यात आलाय. श्याम खुडे वाहन चालक, यामध्ये प्रदीप हिले वाहन चालक, संजय ठाकूर लीडिंग फायरमन, अशोक पिं पिंपरे सिनियर फायरमन हे कर्मचारी नियत वयोमानानुसार सेवानिवृत्त झाले आहेत. त्यांच्या विभागाच्या वतीने उचित असा सन्मान केला असून या प्रसंगी विभागाचे कार्यालय अधीक्षक, सर्व सब ऑफिसर, प्रमुख अग्निशामक विमोचक, leading fireman, trainee fireman, trainee sub officer, सर्व फायरमन, वाहन चालक इत्यादी कर्मचारी अधिकारी उपस्थित होते. अनेक कर्मचाऱ्यांनी सेवानिवृत्त कर्मचारी यांनी केलेल्या कार्याचा गौरव करून त्यांना पुढील कार्यासाठी शुभेच्छा दिल्या. या प्रसंगी सेवानिवृत्त कर्मचारी यांना पुष्पगुच्छ, शाल, श्रीफळ व सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. अग्निशामक विभागाचे कार्यालय अधीक्षक श्री जयंत मरळीकर, अग्निशामक अधिकारी ऋषिकेश चिपाडे, अनिल डिंबळे, दिलीप गायकवाड, विकास तोरडमल, प्रतीक कांबळे, रुपेश जाधव, चंद्रशेखर घुले व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांनी आपापले मनोगत व्यक्त करून त्यांना सर्वांना भरभरून पुढील आयुष्य सुखमय, आरोग्यदायी जाव अशा शुभेच्छा दिल्या. याप्रसंगी श्री जयंत मरळीकर, श्री ऋषिकेश चिपाडे, श्री गौतम इंगवले, अनिल डिंबळे, चंद्रशेखर घुले, दिलीप गायकवाड, विकास तोरडमल, विनायक नाळे, प्रतीक कांबळे, रुपेश जाधव, सारंग मंगुळकर, संतोष सरोटे, हनुमंत होले, नामदेव वाघे, दत्तात्रय रोकडे, विशाल फडतरे, त्याचबरोबर ऑफिसचे सर्व प्रमुख अग्निशामक विम विमोचक, leading fireman, trainee fireman, trainee sub officer, सर्व लहान चालक उपस्थित होते. सर्व सेवानिवृत्त कर्मचाऱ्यांना अनोख्या पद्धतीने म्हणजेच अग्निशामक विभागाच्या फुलाने सजवलेल्या वाहनाने अग्निशामक मुख्य कार्यालय ते त्यांच्या निवासापर्यंत त्यांना सुखरूप पोहोचवून त्यांना सेवानिवृत्तीनिमित्त प्रदीर्घ सेवेमधून निवृत्त झाल्यामुळे त्यांना सेवेमधून निरोप देण्यात आलाय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.